सह्याद्री व्याघ्र राखीवचा सोळावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील ऑपरेशन चंदा व तारा वाघिणीची मोहीम यशस्वी. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात काम करताना अनेक अनुभव आले असून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पास नंबर वन बनवायचा आहे. ऑपरेशन चंदा व तारा या वाघिणीची मोहीम यशस्वीपणे पार पाडण्यात सर्वांचा मोलाचा वाटा आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाला चांगल्या प्रकारे बनवायचा असून त्यासाठी प्रकल्पातील प्रत्येकजण परिश्रम घेत असल्याची माहिती सह्याद्री व्याघ्र राखीव प्रकल्पाचे क्षेत्र संचालक तुषार चव्हाण यांनी दिली आहे. कराड येथील संगम हॉटेल येथे आयोजित सोळाव्या वर्धापन दिन कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. यावेळी या आयोजित कार्यक्रमास कोयना वन्यजीव विभाग सह्याद्री व्याघ्र राखीवचे उपसंचालक किरण जगताप, चांदोली वन्यजीव विभाग सह्याद्री व्याघ्र राखीव उपसंचालक स्नेहलता पाटील, सह्याद्री व्याघ्र राखीवचे विभागीय वन अधिकारी श्रीकांत पवार, कुंडल विकास प्रशासन व व्यवस्थापनचे स्थानिक भागवत, सह्याद्री वाईल्ड लाईफ संस्थेचे आशिष पिलानी, कृष्णा हॉस्पिटलच्या डॉक्टर अर्चना कोलागेकर, यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर केंगार, सह्याद्री व्याघ्र राखीवचे मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे, पर्यावरणप्रेमी वन्यजीव अभ्यासक नाना खामकर, पक्षी अभ्यासक डॉक्टर सुधीर कुंभार आदींची उपस्थिती होती. सह्याद्री व्याघ्र राखीव प्रकल्प आयोजित कार्यक्रमात बोलताना संचालक तुषार चव्हाण यावेळी पुढे म्हणाले की,
माननीय वन वनमंत्री गणेशजी नाईक साहेब, सचिव मिलिंद म्हैसकर साहेब, प्रधान मुख्य वन संरक्षक आणि chief wild life warden Reddy sir, Ramgaonkar sir यांनी सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. काही अपरिहार्य कारण कारणामुळे ते येऊ शकले नाही, परंतु सर्वांच्या आपल्याला शुभेच्छा आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय व्यक्ती, सर्व ज्यांचा आदर सत्कार झाला अशा एन जी ओज, लोकप्रतिनिधी आणि सर्व क्षेत्रीय कर्मचारी. खरं तर ऑपरेशन तारा ही इम्प्लिमेंट करणं आणि इम्प्लिमेंट करताना बारकाईनं काम करणं हे फक्त सहज शक्य झालं कारण की सर्व कर्मचाऱ्यांची असलेली आस्था पाहून. मी ज्या वेळेला फील्डमध्ये काम करताना पाहतो की ड्युटी संपली तरी देखील एक्स्ट्रा टाइम थांबून तिथं काम करण्याची आस्था सर्व कर्मचाऱ्यांची आहे. कितीही लोक असली तरी आमचे वनमजूर तितक्या लोकांचा स्वयंपाक न थकता करतात आणि ही खरी पोचपावती आहे की लोकांची वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशनमध्ये आस्था आहे. आता माझ्या ऑफिसचे देखील बरेच कर्मचारी आहेत, मी ऑफिसपेक्षा जास्त फील्डवरती असतो, परंतु त्यांच्यामुळे कदाचित माझ्या ऑफिसचं काम हे सुरळीत चालू राहतं. तसंच आहे की फील्डमध्ये असताना बरेच कर्मचाऱ्यांचं मी कॉन्व्हर्सेशन ऐकतो की आता बोकितकर साहेब असेल, त्यांची कन्या असेल किंवा चढापले असतील, त्यांना त्यांच्या कन्यांना असं वाटायला लागले की तुमची चंदा आणि तारा कन्या आहे, मी नाही आहे. तर फॅमिली मेंबरला पण असं वाटायला लागले की चंदा आणि तारा यांच्या कन्या झाल्यात आणि इतकं डेडिकेशननी काम चालू आहे. इवन दो माझी कन्याने देखील माझं नामकरण बदलून टाकले. मला म्हणते तुषार सह्याद्री, तिनं तुषार चव्हाण काढूनच टाकले. आता तिला असं वाटतं की तुषार फक्त सह्याद्रीचा झाला आता. तर इतक्या डेडिकेशननी आपण सर्वजण फील्डवरती काम करतो आणि हे काम करत असताना विविध अडचणी आहेत फील्डवरती. जसं की सह्याद्री वाईल्ड लाईफ फाउंडेशननी फ्रंटलाईन स्टाफसाठी काम केलं, आनंदवन फाउंडेशननी केलं. <coughs> त्यानंतर इथं वायदंडे साहेब बसलेत, त्यांनी देखील पाचशे लोकांना पूर्ण स्वेटशर्ट, कॅप आणि ह्याची ऑर्डर दिली, लवकरच ती येईल. अक्षयजी बोराटेंनी राऊंड कॅप दिल्या. तर असे बऱ्याच लोकांनी खूप साऱ्या गोष्टी दिल्या. सेवानिवृत्त अधिकारी हिंगे साहेबांनी चटई दिल्या, काही बिझनेसमॅननी रेशन दिलं. तर डेफिनेटली हे फ्रंटलाईन स्टाफपर्यंत जाते आणि त्याच्यामुळं आपलं काम सुरळीतपणे पार पडते. रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टनी रेस्क्यूसाठी एम ओ यू केला, टी जी टीनी टायगर सेन्सससाठी केला. विविध फिल्म आपण बनवत आहे जेणेकरून कॉन्झर्वेशनची हिस्ट्री ही चित्रफितीत राहील आणि त्याचं उदाहरण घेऊन पुढे एखाद्या ट्रान्सलोकेशनमध्ये कामाला येईल. ऑल इंडिया टायगर एस्टिमेशन आपण करतो, पण कोणतीच फिल्म नाही त्याच्यावरती. त्यामुळे कोलतेजींनी जी मेहनत घेतली, आता हा पार्ट वन आहे, पार्ट टू मध्ये कॅमेरा ट्रॅपिंग देखील येईल, जेणेकरून आपल्या ती फिल्म दाखवली तरी आपलं निम्मं काम कमी होऊन जाईल. त्यानंतर रोज जंगली टीमचं खूप अभिनंदन की इतकं डेडिकेशन की त्या दोघंही नवरा बायको आणि त्यांचे कलिग यांनी सलग पाच दिवस माझ्या समोर सकाळी सहा पासून ते रात्री नऊ पर्यंत कॅमेरावरती बसून होते, ज्यावेळेला तारा बाहेर येणार होती. परंतु अनफॉर्च्युनेटली ती बाहेर आलीच नाही लवकर, परंतु बॅक होम जाताना त्यांना निश्चितच चंदा दिसली. खूप मेहनत लागते ही फिल्म बनवण्यासाठी, खूप डेडिकेशन लागतं. <clears throat> रोहननी ज्यावेळेला फिल्म बनवली तर मला वाटतं साधारणतः बारा पंधरा दिवस तो जंगलामध्ये कॅम्पिंगला होता. म्हणजे तिथं बेसिक फॅसिलिटी दाल भात सोडून काय भेटत नाही, परंतु शहरात राहणारा इतका इतकं त्याचं आदरणीयचं करिअर सोडून तो वाईल्ड लाईफ फिल्म मेकिंगमध्ये आला आणि इतकी सुंदर फिल्म बनवली की म्हणजे त्याची दाद देणं म्हणजे कमीच आहे. तर रोहनसाठी, रोजंगलीसाठी आणि गोडसेसाठी एक जोरदार टाळ्या व्हाव्या की त्यांनी इतकी सुंदर फिल्म बनवली. हे सगळं करत असताना प्रत्येक अधिकारी कर्मचारी आपला रोल पाळत असतो. त्याच्यामध्ये मी लाडाने मुलीचे मामा म्हणतो तसे गोडसे साहेब की ज्यांनी संदेश पाटील साहेब <clears throat> किंवा अमोल पाटील यांनी पंधरा पंधरा दिवस जाऊन रोज सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत टायगरचा माग काढायचा, त्या फिमेलला शोधायचं, ट्रँक्युलाइज करायचं, इथपर्यंत घेऊन यायचं. खूप मेहनत केली या सर्व लोकांनी. त्यानंतर deputy director madam Snehal madam एकदम चांगलं प्रशासन चालवलं आणि त्याच्यामुळं हे ऑपरेशन करणं शक्य झालं. आणि ह्या ऑपरेशनमध्ये जी सिक्रेसी पाळली गेली त्याच्यामुळं आपल्याला लेस कॉन्फ्लिक्ट सिच्युएशनला सामोरं जावं लागलं. चांदोलीचे आर एफ ओ पाटील साहेब असतील, कोकितकर साहेब असतील, मुलानी साहेब असतील, सगळे माने साहेबांनी तर खूप चांगल्या हर्बिवरचं ट्रान्सलोकेशन केले. तसेच राधानगरीची टीम देखील आहे. आता मला वाटतं टी फाईव्ह नंतर टी सिक्स कदाचित राधानगरीचा नंबर लागेल. Let's hope for Radhanagari, this tiger is coming to my tiger. आणि राधानगरी देखील असंच पुढे जाऊन आपण सगळ्यांनी मिळून सह्याद्रीचा पार्ट बनवूया, टायगर रिझर्वमध्ये घेऊया राधानगरीला आणि राजेपूरला. खूप सुंदर असा लँडस्केप आहे. आपले T one T two T three राधानगरीच्या मार्गाने सह्याद्रीमध्ये आलेले आहे. सगळंच लोकप्रतिनिधी असतील, ज्यांचं आवर्जून नाव घ्यावं वाटतं की आमदार साहेब असतील, सत्यजित देशमुख साहेब असतील, यांनी खूप विश्वासानं सहकार्य केलं. त्यानंतर विनयजी कोरे साहेब, सावकार साहेब, ज्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि त्यांच्या मतदारसंघात हा इव्हेंट होत असताना त्यांच्या सहकार्याशिवाय होणं शक्य नाही. त्यामुळे आजच्या घडीला त्यांचं नाव घेणं खूप गरजेचं आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये देश पातळीवरती नाव काढायची एक उमेद आहे. आपल्या महिला वनरक्षकांनी I T B पीच्या कोर्समध्ये देश पातळीवरती नंबर काढला डॉग स्क्वॉडमध्ये, ही एक उल्लेखनीय गोष्ट आहे. तसंच आता आपण बघतो की सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती आपण बॉटम टू थ्रीमध्ये होतो. आता आपण महाराष्ट्र पेंच क्रॉस केलं, ताडोबा क्रॉस केलं, पेंच एम पी क्रॉस केलं आणि we are second top in India for the social media. आणि आपल्या सगळ्यांचं व्हिजन आहे की not only social media management आस्पेक्टमध्ये, tiger कॉन्झर्वेशनमध्ये सह्याद्रीला top most in India करून घ्यायचंय. त्याच वेळेला आपण खरं सक्सेसफुल राहू पूर्ण ऑपरेशन तारामध्ये आणि टायगर कॉन्झर्वेशनमध्ये.
निश्चितच आता कृष्ण हॉस्पिटलचं मॅडम बसलेलं आहे. कृष्ण हॉस्पिटलचं फार वर्षापासून सहकार्य आहे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाला की बफर एरियामध्ये कॅम्प्स घेणं, बऱ्याच ॲक्टिव्हिटीमध्ये सहकार्य असतं. आणि मी कळत न कळत कोणाचं नाव घेणं राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आणि खरं तर खूप लोकांनी सहकार्य केलं म्हणून आतापर्यंत आपण टी फाईव्ह पर्यंत आलो. Who is next? राधानगरीमधला mail tiger T six बनतो का नवीन फिमेल टी सिक्स बनते? Let's hope in the future. आणि कमिंग फ्यू डेजमध्ये next surprise is waiting waiting for everybody. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you.